पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी येथील जवाहरलाल हायस्कूल येथे आंतरशालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच रोहिणी सारंग जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास शाळा समितीचे अध्यक्ष सतीश जाधव, पोलीस पाटील दत्तात्रय जाधव, उपसरपंच लक्ष्मण गोडसे सर, मुख्याध्यापिका नीलम पारेकर, शाळा समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, सर्व शिक्षक, सर्व पालक उपस्थित होते. या स्पर्धेत मुले छोटा गट सहभागी पाचवी, सहावी, सातवी विजेता संघ इयत्ता सहावी विजेता संघ इयत्ता सहावी ठरला तर मोठा गट सहभागी आठवी, नववी, दहावी यात विजेता संघ इयत्ता नववी ठरला तर छोटा गट मुली सहभागी पाचवी, सहावी विजेता संघ पाचवी ठरला तर मोठा गट मुली सहभागी सातवी, आठवी, नववी विजेता संघ इयत्ता नववी ठरला. या स्पर्धेत विजयी संघाचे शाळा समितीचे अध्यक्ष सतीश जाधव, पोलीस पाटील दत्तात्रय जाधव, उपसरपंच लक्ष्मण गोडसे सर, मुख्याध्यापिका नीलम पारेकर आदींनी अभिनंदन केले. या शाळेचा गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी फनी गेम तर सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
लावायचे. इयत्ता सहावीनं प्रथम एंट्री टाकलेली आहे.
हा चल माघारी. बाबा दोघं चांगले बाबाचं काय दिसलं नाही, दिसलं नाही अजून. पॉईंट आठवे.